नमस्कार, मी सीमा, तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज ना मी शेतात आलेली आहे आणि म्हटलं चला इकडनंच आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. आणि शेतातला मागचा परिसर बघा तुम्ही, किती छान दिसतोय ना. बाहेर आली की म्हणजे शेतातलं वातावरण फ्रेश दिसतं एकदम आणि छान वाटतं. हा आहे ऊस आमचा. ह्या ऊसालाच पाणी चालू होतं तर म्हणून आलेली मी. मागे मस्त छान नारळाची झाडं आहेत. हा आहे गहू आणि नारळाची झाडंसुद्धा आहेत. आम्ही दोघंही आज शेतात आलेलो आहे. म्हटलं सहज चक्कर मारून येऊया. भरपूर धा दिवस झाले मी इकडे आलेली नव्हती. घरातले कामं भरपूर असतात पैठणीचे, त्यामुळे शेतात येणं एवढं होत नाही. आणि शेतातसुद्धा ड्रीप आहे, म्हणजे कॉक आहे डायरेक्ट, आणि मोटर चालू बंद करायलासुद्धा ॲटोमॅटिक ॲटो बसवलेला आहे, त्यामुळे शेतीत जास्त येणं होत नाही. गहू आहे छान, भरपूर असा छान असा गहू बसलेला आहे. कोणतं बी आहे हे सांगता येणार नाही, मी विचारते, जाऊबाई आहे पुढे. दोघंही आलेलो होतं. नारळाची झाडंसुद्धा भरपूर असे लावलेली आहे शेतामध्ये. तुम्हाला आमची विहीर पण दाखवते मी. तर इथून तिथून सर्व असा हा गहू आहे आणि इथं आहे मागे ऊस. तर आज म्हटलं चला सहजच चक्कर मारायचा होता. येऊ का घास कापायला? ही जाऊ बाई. <laughs> गहू भारी आलेला आहे ग, एक सारखा बसला पण.
माझे मागच्या वर्षीचे गहू आहे.
कोणता आहे? गोल्डन? हां हां हां, छान आहे पण गहू वंबी छान भरलेली आहे.
हां का?
आणि व्यवस्थित म्हणजे छान बसलेला आहे, एकसारखा बसलेला आहे. हां, गोल्डन. नाही, माझा मागच्या वर्षीचा नाही पण दोन वर्षाचा आहे. अजून भरपूर आहे गहू आणि अजून पण वर्षभर पुरेल असा गहू आहे. जाऊबाई इथे घास कापत होती आणि ही आमची विहीर, ही आमची विहीर. तर पाणी भरपूर असतं. परस म्हणजे मला समजत नाही किती खोलते, म्हणजे मला सांगता येणार नाही, पण पन्नास फुटी विहीर आहे आणि भरपूर खोली अशी आहे, म्हणजे खोल भरपूर आहे आणि पाणीही भरपूर असतं विहिरीला. पूर्ण बांधकाम हे दगडाच्या वरती विटांनी केलेलं आहे आणि आजी सासूबाईंनी ही विहीर त्या काळी खोदलेली आहे. तर विहिरीत पाणी भरपूर आहे, पण आमच्या जमिनीमध्ये ना क्षार जास्त आहे, त्यामुळे पाण्याची चव ही खारट आहे, खारं पाणी आहे, त्यामुळे शेती अशी भुसभुशीत नाही, चिकट असं शेती माती झालेली आहे आणि पाणी भरपूर आहे. आता ओलावा दिसतो ना तिथपर्यंत पूर्ण पाणी होतं. रात्र आणि दिवसभर जरी मोटर चालली तरीही पाणी उपसत नाही. एप्रिल मेमध्ये सुद्धा पाणी अजिबात हलत नाही, मोटर दिवसभर चालते, पाणी भरपूर आहे. तर जाऊबाई घास कापत होती, म्हटलं चला आपणही थोडासा कापून बघूया. सुरुवातीला आमच्याकडे ना दो पूर्ण दोन एकर असा घास होता आणि गोशाळे आहे जी येवल्यातली, त्या गोशाळेत आम्ही घास लावून दिलेला होता. आजी होत्या कापण्यासाठी आणि थोडंफार मदतीला सुद्धा जावं लागायचं आणि रोजची पाचशे पेंढी आम्ही गोशाळेसाठी द्यायचो. तर अशा पद्धतीने पेंढी बांधायचो आणि आता सहा सात वर्ष झाले असेल घास बंद आहे आणि घास कापणंसुद्धा बंद आहे, शेतात येणंच कमी आहे. कधीमध्ये यावं लागतं घरच्या पैठणीच्या कामामुळे. पण आज ना मी पेंढी बांधून बघितलेली आणि जमली. एकदा शिकलेलं असतं ना तर ते वाया जात नाही. लग्नाआधी कधी शेती केलेली नाही, शेतीत गेलेलो नाही, पण लग्नानंतर सर्व शेती केल केली, करावी लागली आणि करता पण आली. जसं वेळ भेटेल तसं करत गेलेलो आणि शिकत गेलेलो. सर्व काही आपण आधी शिकत नाही, आईच्या पोटात शिकत नाही असं म्हणतात ना, तर त्याचप्रमाणे शेतीसुद्धा लग्नानंतरच केलेली, पण करावी लागली आणि केली पण, थोडी थोडी करून जमली पण. इथे नणंदबाई भेटलेल्या आणि त्या बोलत होत्या, त्याही आज शेतात आल्या होत्या चक्कर मारण्यासाठी.
आता हे आमच्या शेजारच्याच ताई आहे, आमच्या नणंदबाईच म्हणता येईल. त्यांचे कांदे आहे बघा, दाखवा कांद्यांची ओळख सांगा. त्यांचे कांदे आहे, शेजारीच आहे राहायला आम्ही, पण आमच्या भेटी कधी होत नाही लवकर लवकर. आज आली म्हणून इकडे म्हणून भेट झाली. त्या पण भरपूर दिवसांनी
सहा महिन्यातून भेट झाली आमची ननंद भावजाईंची.
राहायला एकदम शेजारी <laughs> राहायला शेजारी, पण त्या पण आजच म्हणजे आल्या शेतात, भरपूर दिवसातून आल्या तुम्ही इकडे.
हो, एक वर्ष झालं असं.
मी पण मी पण भरपूर दिवसातून आली, त्याच्यामुळे झाली. घर जवळ आहे, शेती लांब येऊन भेट झाली आमची.
घर म्हणजे आती खेटून खेटून घर आहे आमचं, दोघी एकमेकीला दिसत असतो, घरातून दिसतो.
हा हां, पण मग येणं होत नाही कामामुळे, बोलणं होत नाही. त्यांचाही म्हणजे लोड भरपूर आहे कामाचा आणि माझा आहे, त्यामुळे खरं बोलायला वेळ नसते. फक्त दिसतो एकमेकींना एवढंच फक्त. आज त्याही चक्कर मारायला आले आणि मीही चक्कर मारायला आली आणि आज आमचा योगायोगच म्हणावा लागेल. <laughs> भरपूर दिवसातून एक विचाराने आम्ही नात्यानी ननन भाऊजाई आहे, ते आहे नननबाई आहे आणि मी वहिनी आहे त्यांची. तर आज भरपूर दिवसांनी चक्कर मारायला आलो. काय म्हणता कांदे तुमचे?
काय नाही, कांदे मस्त आहे.
हा ना, भावा भावाचं लक्ष असतं, तुम्ही जरी नसता पण.
हो हो, भावाचं लक्ष, भाऊ म्हणजे घरी नसतात, सारखे शेतात असतात ते भाऊ.
<laughs> हम्म हा, मग तेच होतं ना मग.
कांदे भावानं लक्ष दिलं तर ते कांदे आज भारी दिसताय.
नाही, मी आज म्हटली त्या कोपऱ्याला जर गेली ना म्हटलं तिकडं, तर मग टरबूजचं पण दाखवू म्हटलं, वेल कसे येतात काय, कारण ते बघायलाही छान वाटतं.
हो
पण म्हटलं आता काय माहिती जातात का.
हा, ते अ? काय शिकावं लागेल ना.
<laughs>
या आमच्या
स्वेटर काढून ये. आज निमित्ताने आणि योगा योगा आम्ही तिघी पण म्हणजे शेतातच भेट झालेली आहे. वर्ष सहा महिने होतात आम्हाला एकमेकींना भेटून, पण भेट होत नाही. पण आज निमित्ताने भेट झाली आणि खरंच छान वाटलं तिघींना पण भेटून. <laughs>
ही छोटी भाऊज आहे माझी,
बाई,
या मोठ्या आहे. खूप दिवसानंतर भेट झाली आमची.
आम्ही खूप लांब लांब राहतो.
राहायला जवळ आहे पण खरंच भेट होत नाही. प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामात व्यस्त असताना त्याच्यामुळे खरंच भेट नाही होत.
आणि तिघींना पण असं आहे, खूप असं आनंदी आणि आवडीनं राहणं म्हणजे मजा वाटती.
एकदम भारी. कोणाशी आबोला नसतो पण बोलायला सुद्धा वेळ नसतो, अशी आमची तिघींची पण हे आहे. खरं सांगायचं म्हणजे आबोला कोणाचंच नाही, पण मग भेट होत नाही, बोलणं होत नाही जास्त.
ब
आणि असं निमित्ताने आज काहीतरी योगायोगच म्हणावं लागेल काहीतरी आमचे, त्याच्यामुळे आम्ही आज भेटलो. खरंच खूप दिवसांनी भेटलो. आणि तसंच पमान त्या पण ना खूप दिवसांनी एक दिवस तर भेटायला आल्या मला घरी, पाचच मिनटं थांबल्या पमान योग्यता.
आज पण येणार आहे त्या, पण त्या उशीर येणार आहे.
हा ना, तर निमित्ताने म्हणजे नाही होत भेट खरंच. फिरायला जायचो मागे ना, तर तेव्हा पण म्हणजे एक दोन दिवसच गेलो, नंतर परत बंद केलं.
हम्म.
ते मध्ये काय बिबट्यान ते येणार म्हणे, परत थांबले.
हा,
म्हणलं नको पमाला, म्हटलं भीती वाटते.
ती जाते ना सहा सहा वाजता जाते.
त्या उशिरा जातात थोडंसं, मी पा सव्वा पाचलाच जायचो आम्ही.
हा ना,
पण मग ते बिबट्यामुळे मग नको म्हटलं असं. बरं चला भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. आता नणंदबाईंना पण घरी जायचं, जाऊबाईला पण घास कापायचा, मी पण थोडंसं घास कापू लागली, मदत केली. <laughs> आणि जुन्या पहिल्यांदा मी ना घासाची पेंडी बांधून बघितली आता, म्हटलं विसरली काय तिला, म्हटलं <laughs> म्हटलं नाही, मी आता तिला म्हटलं थांब मला बांधून पाहू दे, म्हटलं घासाची पेंडी मी विसरली काय असं, पण खरंच जमली.
मला तर बांधताच येत नाही घासाची पेंडी.
थोड्याशा गप्पा मारल्या आणि त्यानंतर आम्ही प्रत्येकजण एकमेकींची विचारपूस केली, तब्येतीची, कामाची आणि मुलांच्या शाळेची. आणि त्यानंतर आम्ही प्रत्येकजण आपापल्या कामाला निघालो.
मग बाय बाय.
Bye bye. <laughs>
चला.
छान वाटतं बाहेरचं वातावरण.
हे शेतात पुढे गेलेले होते, मग त्यांच्यासोबत जायचं होतं, पण मग पुढे नणंदबाई भेटलेले आणि राहून गेलेलं, थोड्याशा गप्पा मारलेल्या, थोडंसं बोलणं झालेलं आणि तोपर्यंत त्यांनी शेतातलं मध्ये कॉक जे फिरवायचे होते ना ते फिरवून आलेले. चला मी तुम्हाला दाखवते पुढे. तर इथे तुम्ही बघू शकता ऊसाच्या शेतामध्ये मी आलेली आहे आणि इथे हे जे कॉक आहे ना, पाईपला जे छोटे छोटे कॉक बसवलेले आहे, ड्रीप किंवा ठिबक म्हणतो ना आपण त्याच पद्धतीने, फक्त इथे नळी वापरलेली नाही आहे. नळी जर वापरली ना ऊसामुळे उंदीर नासाडी करतात, कुरतडतात आणि जिथे कुरतडलेली नळी असते ना त्याच्या पुढे पाणी जात नाही. त्यामुळे मी डायरेक्ट इथे कॉक केलेले आहे आणि ते कॉकने डायरेक्ट पाणी भरपूर असल्यामुळं मला हे करता आलं की शेवटपर्यंत पाणी पोहोचतं आणि पूर्ण भिजत भिजत असं हे पाणी पुढे सरीला पूर्णपणे भिजल्या जातं आणि पाणी जातं आणि फोर्सने भरपूर असतं. मी बारा ते चौदा कॉक असे हे चालू करून देते आणि त्यामुळे पाणी भिजल्या जातं, म्हणजे उभं राहून पाणी भरण्याची गरज नाही. मजूर इथे भेटत नाही आमच्याकडे, पैठणीमुळे ना आमच्याकडे मजूर भरपूर शेती कामासाठी मजूर कमी भेटतात, त्यामुळे ना आम्ही अशी सिस्टीम केलेली आहे. मागच्या वर्षीसुद्धा अशाच पद्धतीने आम्ही वर्षभर पाणी भरलेलं आणि ह्या वर्षीसुद्धा अशाच पद्धतीने आम्ही पाणी भरतोय. फक्त इथे कॉक फिरून देण्यासाठी यावं लागतं. विहिरीवरती ना ॲटो लावलेला आहे, त्याच्यामुळे लाईट गेल्यानंतर ना लाईट जेव्हा परत येईल तेव्हा ॲटोमॅटिक मोटर चालू होते आणि कॉकही चालू होता, त्यामुळे परत येण्याची गरज नाही. लाईट येते पण जाते पण आणि भरल्यानंतर आपल्याला पाणी पूर्ण भरल्यानंतर सहा ते सात तासानंतर आपण येऊन आणि परत दुसरे कॉक चालू करून द्यायचे. तर अशा पद्धतीने ऊस आहे आणि ऊसातच आलेली होती मी. तर बघू शकता तुम्ही मस्त छान मागे ऊस आहे. तर तुम्ही गहू पण बघितला, ऊस पण बघितला. तर भरपूर सारे शेतीमध्ये भरपूर सारे असे पिकं घेतले जातात. पण मग आमची ही जी शेतीची जमीन जी आहे ना ती थोडीशी अशी चिकट आहे, त्यामुळे पिकाच्या मुळ्या ज्या आहेत ना त्या अशा भरपूर अशा भुसभुशीत जमीन नसल्यामुळे ना अशा पसरत नाही लवकर लवकर. त्यामुळे आम्हाला ना असे मोजकेच पिकं इथं घ्यावं लागतात. कांदे येत नाही आमच्या शेतीमध्ये, चिकट माती असल्यामुळे मुळीच पसरत नाही, त्याची कांद्याची वाढ होत नाही. त्यामुळे आम्ही ना ऊस, घास, गहू अशी पिकं आमच्याकडे येतात. आणि तसं जर बघितलं तर हे पा हे पिकांचं ॲव्हरेज भरपूर निघतं. पण आता शेतकऱ्याचं कसं आहे तुम्हाला माहितीच आहे की पिकांचं ॲव्हरेज कितीही निघालं म्हणजे शेतकऱ्यांनी कितीही कष्ट केले आणि कितीही कष्टाने पिकवलं, पैसाही भरपूर लावला उत्पन्न निघण्यासाठी, पण शेतकऱ्याच्या मालाची जी किंमत आहे ना ती शेतकरी कधीच ठरवत नाही. शेत मार्केटमध्ये ज्या भावाने विकेल त्या भावाने, आणि शेतकऱ्यालाही तो विकावा लागतो, कारण की पुढच्या पिकासाठी त्यांना भांडवल उभं करावं लागतं.
तर अशा आहे. आणि लाईटचं जर म्हटलं तुम्ही तर आज खरं सांगायचं म्हणजे पावसाळ्यातसुद्धा एवढा पाऊस होतो, त्यामुळे काहींचे पिकं वाहून जातात शेतकऱ्यांचे, काहींचे पिकं पाण्यात असं पोहतात, सडून जातात, नासाडी होते. तरी पण पावसाळ्यात म्हणजे शेतकऱ्यांना खूप असं पिकाला सांभाळावं लागतं. थंडीमध्ये सुद्धा ना लाईट टिकत नाही, रात्री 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 एवढ्या थंडीमध्ये त्यांना पाणी भरावं लागतं शेतीमध्ये. त्याचबरोबर उन्हाळ्यातसुद्धा एवढं कडकडीत ऊन असतं, त्यावेळेससुद्धा उन्हाळ्यात ना म्हणजे पाणी भरावं लागतं, उन्हात उभं राहून पाणी भरावं लागतं. म्हणजे क शेतकऱ्याचे कष्ट ना खूप आहेत आणि म्हणजे पाहिजे असा ना असा भाव शेतकऱ्याच्या पिकाला भेटत नाही. सांगायचं म्हणजे ही आपली काळी आई आहे ना, तर ती एका दाण्यापासनं हजारो दाणे आपल्याला देते आणि त्या हजारो दाण्यांसाठी ना शेतकऱ्याला खूप असे कष्ट करावे लागतात. खूप असे उत्पन्न येण्यासाठी खतं मारावं लागतात, औषधे मारावं लागतात, कारण की वातावरणसुद्धा आता व्यवस्थित नाही आहे. कधीही पाऊस पडतो, कधीही वातावरण खराब होतं आणि त्यामुळे जो मवा आहे, कीटकनाशकं आहे ते भरपूर प्रमाणात शेतकऱ्याला मारावे लागतात. त्यासाठी पैसासुद्धा भरपूर लागतो आणि एवढं करूनसुद्धा, एवढा पैसा खर्च करूनसुद्धा आणि एवढे हजारो रुपये लावूनसुद्धा आणि त्याची मालाची जी किंमत आहे बाजारात
ती फक्त हजारानेच आहे.
त्यामुळे शेतकऱ्याला असं परवडेबल असं खरंच नाही आहे. पण मग आपण घरी ठेवूनसुद्धा चालणार नाही ती पीक, त्यामुळे शेतकऱ्याला ते विकावंच लागतं. रात्री रात्रभर थंडीमध्ये पाणी भरावं लागतं. आणि गावाकडे आता सध्या शेतामध्ये ना बिबट्याचं, परत लकडबग्गा म्हणून एक प्राणी आलेला आहे, त्याचं असं बिबट्याचं खूप असं वातावरण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ते सुद्धा आपल्या जीवाशी खेळून आणि पाणी भरावं लागतं, पीक सांभाळावं लागतं. का तर आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी. आणि खरं सांगायचं म्हणजे शेतकऱ्याने जर पिकवलं नाही तर त्यामुळे सगळ्यांचा अन्नदाता म्हटलं तर शेतकरीच आहे. आणि शेतकऱ्याने जर पिकवलं नाही तर कसं होईल सांगा बरं. त्यामुळे ना खरंच शेतकऱ्याच्या पिकाला भाव दिला पाहिजे, दिवसाची लाईट दिली पाहिजे. त्या गोष्टी आहेत, पण त्यातून खूप मोठे कष्ट शेतकऱ्याला करावं लागतात ना, तर त्यासाठी थोडंफार लक्ष दिलं पाहिजे शेतकऱ्याकडे खरं सांगायचं म्हणजे.
आम्हाला कुठे गार्डन बघायला जायची गरज नाही, आमचं शेतच आम्हाला गार्डनपेक्षा भारी आहे. खरं तर शेतकऱ्याचं जगणं निसर्गाच्या हातात आहे. त्याने कष्ट करून पिकवलेल्या शेतमालाचा भाव ठरवणं त्याच्या हातात नाही. सोयाबीन कापणी, पेरणी हे जर झालं तर पाच पाच हजार रुपये एकरावर घेत आहे. निंदणी, खुरपणी आणि सोयाबीनचा भाव जर म्हटलं चार ते साडेचार हजार रुपये क्विंटल. म्हणजे खरं सांगा बरं तुम्ही, काय शेतकऱ्यांना परवडणार आहे आणि करून करून किती शेतकरी कष्ट करणार आहे. शेती करायला ना शिक्षण लागतं ना डिग्री लागते, शेती करायला फक्त मनगटात बळ लागतं एवढंच आहे.
भरपूर सारे नारळ आले आहेत झाडाला, पण वरती एवढं उंच आहे ना तर काढणं शक्य होत नाही. इथे मी ना एक महिन्यापूर्वी केळीचं झाड लावलेलं आहे आणि छान आता त्याला पानंही फुटलेली आहे, छान रोपलं आहे ते झाड. म्हटलं खाऱ्या पाण्यामुळे येतं की नाही येतं, पण छान आलेलं आहे.
मस्त संध्याकाळी वातावरण झालेलं आहे. सूर्य अस्ताला चाललेला आहे. चिमणी पाखरं आपल्या आपल्या घरट्यात जात आहे आणि गावाकडचं वातावरण म्हणजे खरंच शहरातली लोकं संध्याकाळची वेळ झाले की गार्डनला जातात, आम्ही शेताकडे जातो. खरंच ही शेती म्हणजेच आमचं गार्डन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? सहजच आलेली, पण चला म्हटलं शूट केलेलं थोडंसं. तर आज आमचं शेत मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.